पुण्यातील शरद पवार अध्यक्ष असलेल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या अनुदानाच्या वापराबाबत चौकशीचे आदेश राज्य सरकारने दिले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील मंत्री समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला असून साखर आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली विशेष चौकशी समिती स्थापन करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट ही ऊस शेती आणि ऊस उत्पादनांवर संशोधन करणारी नामांकित संस्था आहे. राज्य सरकारच्या आदेशानुसार राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाच्या बिलातून प्रति टन एक रुपया या संस्थेला दिला जातो. त्याचबरोबर दोन हजार नऊ पासून विविध स्वरूपातील अनुदानेही या संस्थेला राज्य सरकारकडून दिली जातात. मात्र हे अनुदान ठरलेल्या कारणासाठी वापरले का जात नाही, याबाबत शंका उपस्थित झाल्याने आता सरकारने चौकशीचे आदेश दिले आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्री समितीची बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत व्ही एस आयला दिल्या जाणाऱ्या निधीच्या वापरावर सविस्तर चर्चा झाली. साखर कारखान्यांकडून प्रति टन ऊस गाळपावर एक रुपया या दराने निधी कपात करून तो व्ही एस आयकडे वर्ग केला जातो. मात्र या निधीचा वापर खरोखर संशोधन आणि विकासाच्या उद्देशानेच होतो का, यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले. त्यामुळे आता साखर आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती दोन महिन्यात चौकशी करून आपला अहवाल शासनाला सादर करणार आहे. अहवालाच्या आधारे शासन पुढील निर्णय घेणार आहे. शरद पवार अध्यक्ष असलेल्या या संस्थेच्या नियामक मंडळावर अजित पवार, जयंत पाटील, हर्षवर्धन पाटील आणि जयप्रकाश दांडेगावकर हे नेते आहेत. चौकशी लागल्यानंतर राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आले आहे. The police news bureau, Pune.